मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलके भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आहे का, पहिल्यांदा आलाय का, तर व्हिडिओ आपलं आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी नेहमी तुम्हाला चॅनलची गरज लागणार आहे. सो त्याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि मी जे पण काही व्हिडिओ पाठवेल ते तुमच्यापर्यंत पोचावेत त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं, लाईक करणं, शेअर करणं, कमेंट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. सो मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा. झाले असं मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाचे एक नवीन धागेदोरे समोर यायला सुरुवात झालेली. खरं तर या सर्व प्रोसेसमधला किंवा या संतोष देशमुखांच्या हत्याकांडातला जो मुख्य आरोपी आणि जिथून सगळं पेरणीला सुरुवात झाली तो म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड हा सध्या बीड कारागृहामध्ये आहे, परंतु ते तब्येतीच्या कारणास्तव वगैरे सतत बाहेर येणं, आत जाणं हे सगळ्या गोष्टी चालत असतात. आणि पैसा फेको तमाशा देखो हे सगळ्या जगदुनियात चाललेलं असतं. त्या सगळ्या निमित्तानं तो बाहेर येतो, परत आत जातो, परत बाहेर येतो. आणि या सगळ्या भानगडीमध्ये मित्रांनो, आता एक वाल्मिक कराडचे नवेच कारनामे समोर यायला सुरुवात झाली. तर नक्की कारनामे काय आहेत आणि आता त्यांच्यावरती आरोप करणारा त्यांचा एकेकाळचा अत्यंत जवळचा सहकारी तो म्हणजे बाळा बांगर म्हणून एक आहे. त्यांनी या सगळ्याची पोलखोल केलेली आहे. त्या शिवराज बांगरांकडून ही सगळी प्रोसेस त्यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूजमध्ये, म्हणजे सध्या त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या PCमध्ये त्यांनी सगळी प्रेस कॉन्फरन्समध्ये हे सगळं सांगितलंय की वाल्मिक कराड कसा माणूस होता आणि त्यानं काय काय कारनामे केले. सगळ्यात महत्त्वाचा कारनामा त्याचा समोर त्यांनी अगदी पुराव्यासकटच आणला, तो म्हणजे धनंजय मुंडेंचे जे PA होते प्रशांत जोशी म्हणून, त्या प्रशांत जोशी यांना मारण्याचा कट हा वाल्मिक कराडने आखला होता. तो नक्की कट काय होता, त्या कटापाठीमागचं नक्की काय पार्श्वभूमी होती, तेच आपण या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपलं चॅनेल बोलकी भावा हे सबस्क्राईब करा. मित्रांनो, झालं असं की आता तुम्हाला एक गोष्ट मी याच्यात अजून एक भर घालून सांगतो. कदाचित या गोष्टीचा याच्याशी किती संबंध आहे किंवा संबंध नाही हे मी तरी सांगू शकत नाही, परंतु तुम्ही त्याचा अंदाज लावा. एक प्रकरण निघलं होतं बीडमधलं बाहेर 2 दिवसापाठीमागं आणि DM अर्थात धनंजय मुंडे त्यांनी ते प्रकरण लावून धरलं होतं. त्या प्रकरणाचा विषय असा होता मित्रांनो की त्या प्रकरणामध्ये संदीप क्षीरसागर जे बीडचे आमदार आहेत हे त्या प्रकरणामध्ये गोवले जाणार होते. कदाचित त्यांच्या आमदारकीवरती सुद्धा गदा येणार होती. त्यांच्या एकूण सगळ्या गोष्टींवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होणार होतं. परंतु तो विषय ताजा टवटवीत असतानाच शिवराज बांगर यांनी पत्रकार परिषद घेणं, त्या पत्रकार परिषदेतून या सगळ्या गोष्टी बाहेर काढणं वेळ, टायमिंग हेच का? असा प्रश्न त्यांना विचारला असता ते म्हटले की ह्या टायमिंगवरती किंवा वेळेवरती काढण्याचा असा काही विषय नव्हता, परंतु त्यांचा जो राक्षसी महत्त्वाकांक्षा होती वाल्मिक कराडची, ती कुठेतरी कमी झाली पाहिजे आणि त्याच्या पाठीमागची जी पार्श्वभूमी ती सगळ्यांसमोर आली पाहिजे. पण मला तरी असं वाटतं की ते प्रकरण दाबण्यासाठी कदाचित या बांगरांना कुठूनतरी पुढं आणलं असावं. परंतु ह्यांनी जे पण काही ह्याच्यामध्ये सांगितलेले ते अत्यंत वेगळ्या आणि अत्यंत म्हणजे एका गोष्टीचा कुठेतरी ताळमेळ न जोडणार आहे. ज्या पद्धतीने वाल्मिक कराडनं ज्या पण काही गोष्टी केल्या आत्तापर्यंत, त्याने अगदी सांगितलं महादेव मुंडेंचा खून माझ्यासमोर झाला, 3-3 खून त्यांनी माझ्यासमोर केले, त्यांचं मांस आणून आमच्या टेबलवरती ठेवलं होतं. इतकं क्रूर पाप हे वाल्मिक कराडने केलेले. तो समाजसेवक कधीच नव्हता, तो समाजसेवा करण्याचं ढोंग करत होता आणि हे सगळं करत असताना मी त्याचा साक्षीदार आहे, असं म्हणून त्यांनी वाल्मिक कराडला अजूनच गोत्यात आणण्याचा प्रयत्न केला. पुन्हा प्रश्न येतो तो म्हणजे धनंजय मुंडेंपर्यंत, कारण धनंजय मुंडेंच्या PA ला सुद्धा वाल्मिक कराड संपवण्याच्या मार्गावरती होता. त्याच्या हत्येचा कट वाल्मिक कराडने रचला होता. नुसता PAचाच नव्हे तर धनंजय मुंडेंना सुद्धा कसं काटा काढता येईल, कसं त्यांना या सगळ्या म्हणजे या तिथून <coughs> बाहेर काढता येईल आणि आपलं स्वतःचं अस्तित्व कसं उभं करता येईल याचा सुद्धा वाल्मिक कराडकडून म्हणजे तपासणी चालू होती, असं ते शिवराज बांगर सांगतात. ते म्हणतात की माझ्याकडे ते भाषण वगैरे करायचंय, पत्रकार परिषद घ्यायची, तर मीडियासमोर कसं बोलायचं, मीडियासमोर कशा पद्धतीनं ह्या गोष्टी पेरायच्या किंवा बोलायचं याच्याबद्दल, यासाठी ते माझ्याकडे येत होते. ते माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना खूप काही गोष्टी समजून सांगितल्या आणि हे सगळं करत असताना कुठेतरी वाल्मिक कराडची महत्त्वाकांक्षा जी राक्षसी होती ती कुठेतरी नडली आणि हा प्रकार सगळा उघडकीस आला. खरं तर या बांगरांचं समोर येणं हे खरंच काहीतरी एक वेगळी दिशा दाखवणार आहे असं मला वाटतं. परंतु जो पॉवरफुल मॅन, जो पॉवरफुल पॉलिटिशियन, जो मध्यस्थी ना, त्याने हे सगळा खेळ खेळलेला आहे. कदाचित संदीप क्षीरसागरांचं जे नाव येतं होतं बीड जिल्ह्यातलं, ज्या बीड त्यांच्या बीडमधील जे अल्पवयीन मुलीवरती जे लैंगिक शोषण झालं तिचं, त्या तिच्या ती बातमी कशी दाबता येईल आणि पुन्हा एकदा वाल्मिक कराडचं भूत कसं बाहेर काढता येईल हा सुद्धा खूप प्रयत्न करण्यात आलेला आहे. नक्की विषय काय आहे, नक्की कशा पद्धतीने हे सगळं होणार आहे ते आपण नक्कीच येत्या काळामध्ये पाहूच आणि नवीन अपडेट आली तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.